Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
लाईनचं काम चालू होतं मेमध्ये, म्हणजे काही सोसायट्यांना पाणी येत नव्हतं, त्यासाठी खोदकाम केलेलं होतं आणि साईड बाय साईड महानगर गॅस यांनी ते खोदकाम त्यांच्या लाईनसाठी केलं होतं महानगर गॅसच्या. तर ते बरेच दिवस हा रस्ता दुरुस्तच झाला नव्हता. ते खोदकाम पूर्ण झाल्यानंतर महानगर गॅसचं आणि सिडको पाणी पुरवठा विभागाचं त्याच्यामध्ये डिस्प्यूट असा होता की हे काम कोणी करायचं, सिडकोनी करायचं की महानगरपालिकांनी करायचं. मग ते रोड कटिंगचे पैसे भरलेले नाहीत सिडकोने, असं महानगरपालिकेचा आरोप होता. मग त्यामुळं हा अत्यंत दुर्दैवी अशा प्रकारचा म्हणजे अत्यंत वाईट, म्हणजे दर दिवसेंदिवस घटना होणे आणि डेंजर, एकदम खड्डे, एकदम म्हणजे भयावह परिस्थिती होणारा असा अंतर्गत रस्ता फेज 1 आणि फेज 2, तळोजा फेज 1 आणि फेज 2 याचा झाला होता. तर त्यानुसार आम्ही पाठपुरावा केला. हां सर.
तर दुसरं एक आहे, ते उपयोजना जी आहे त्याच्यासाठी काय आता काम चालू झालं त्याचं?
हां, उपाययोजनेसाठी आम्ही काय केलं, ही सगळी परिस्थिती बघितली. मागच्या फेडरेशनची मिटिंग झाली, त्यात हा मुद्दा प्रामुख्याने लोकांनी घेतला होता, म्हणजे सर्वसामान्य लोकांनी. त्यानुसार सोमवारी आम्ही आमदार बाळाराम पाटील साहेब यांची भेट घेतली आणि त्यांना ही दुरवस्था सांगितल्यानंतर त्यांनी तात्काळ मुख्य अभियंता पनवेल महानगरपालिका संजय कटेकर साहेब यांना त्यांनी फोन लावला आणि शिष्टमंडळ पाठवलं भेटीला. आणि सविस्तर चर्चा झाल्यानंतर तात्काळ त्यांनी उद्याच्या उद्या, म्हणजे काल असं सांगितलं त्यांनी की अभियंता आमचे येतील पाहणीसाठी आणि गतीने काम चालू होईल असं कालच आश्वासन दिलं होतं. त्यानुसार आज धोडे साहेब मुख्य अभियंता आणि मयूर गावडे हे यांनी आज निरीक्षण नोंदवली आणि आज कामाला तात्काळ चालू झाले. त्यानुसार नियोजन अशा प्रकारचं आहे की अगोदर हे सगळं खड्डे भरून व्यवस्थित घेतले जातील. आता पाऊस चालू आहे, पावसाची एखाद दोन दिवस जर उघडीक मिळाली की तात्काळ त्या खड्डे जिथे भरले गेले जातील आता ह्या 2-3 दिवसात ते डांबरीकरण करून रस्त्याची दुरुस्ती करण्याचा त्यांचा प्रयत्न राहील आणि चांगलं प्रतीचं काम होईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. आमचं पण ते तिकडे लक्ष राहील. जर समजा कुठे निकृष्ट दर्जाचं झालं तर फेडरेशनचा अध्यक्ष म्हणून आणि इथल्या सगळ्या नेता म्हणून मी आणि आमचे सगळे टीम यांचं निरीक्षण त्या रस्ता दुरुस्तीकडं राहील सर.
हा, मग आता तो रस्ता आहे तो किती किलोमीटर अंतरमध्ये काम होईल तो?
अंतर्गत सर्व रस्ते म्हणजे बराच आहे ना अंतर्गत, म्हणजे ते बऱ्याच ठिकाणी फोडलेला आहे, ठिकठिकाणी फोडलेला आहे तो.
बरं. म्हणजे तळोजा फेज 1 आणि अंतर्गत रस्त्याची हां, फेज 2.
तळोजा फेज 1 आणि फेज 2 वेगवेगळ्या कामासाठी तो वेगवेगळ्या कामासाठी तो फोडलेला आहे.
बरं.
याशिवाय जे बिल्डर आहेत किंवा ते वेगवेगळ्या कारणासाठी फोडतात बिना फीचं, त्याच्यावर पण कारवाईच्या संदर्भात आणि ती पण दुरुस्ती करण्याच्या संदर्भात, म्हणजे बिना परवाना कुणीही रस्त्याला खोदकाम करू नये, रोड कटिंगची फी भरल्याशिवाय, या संदर्भात सुद्धा आज चर्चा झाली.
हो.
तर ते त्याच्यावर पण कारवाई होणार आहे असं.
मग याची जी माहिती आहे तुम्ही सिडकोला पाठवणार का?
हो, पाठवणार आहे आणि ऑलरेडी पत्रव्यवहार झाला आहे, परंतु याच्यावर आमचं पण लक्ष राहील.
झालेला आहे.
कारण काय आहे, रोड कटिंग कोण पण करतं आणि त्याचा नाहक त्रास जनतेला होऊ नये यासाठी काळजी घेण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे.
बर. हो. बर.
त्यामुळे महानगरपालिकेचे अधिकारी आणि आमदार बाळाराम पाटील साहेब यांचं मी या दुरुस्तीच्या संदर्भात विशेष धन्यवाद आपल्या माध्यमातून व्यक्त करतो.
नाव काय? आपलं नाव काय साहेब?
माझं नाव प्रसाद ढगे पाटील आहे. मी विभागीय अध्यक्ष आहे शेतकरी कामगार पक्षाचा आणि जिल्हा कार्यकारिणीचा सदस्य आहे मी. आणि इथल्या तळोजा फेज 1 आणि फेज 2 कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी फेडरेशनचा जिल्हाध्यक्ष आहे मी, अध्यक्ष आहे मी.
बर.
म्हणजे ह्या सर्व सोसायट्यांच्या फेडरेशनचा अध्यक्ष आहे मी.
ठीक आहे. ठीक आहे सर, धन्यवाद.
धन्यवाद सर.
हो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.